आई कुठे काय करते या मालिकेच्या सोळा एप्रिलच्या भागात आपण पाहणार आहोत, मनू अरुंधतीला भेटायला येते आणि तिची समजूत काढत म्हणते, आई तू अजिबात घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्याबरोबर. तर मनूच्या अशा बोलण्यामुळे अरुंधतीला आधार वाटतो. पण तेवढ्यातच संजना रूममध्ये येते आणि मनूला म्हणते, मनू बाळा, तुला माहीत आहे का तुझे बाबा तुझ्या आईमुळे गेले आहेत ते? तर आता मनू रागाने अरुंधतीला म्हणते, खरंच तुझ्यामुळे बाबा गेले? I hate you I, I hate you, असं बोलत मनू रागाने निघून जाते. तर अरुंधती संजनावर भडकते, संजना माझ्या नात्यांच्या मध्ये येण्याचा प्रयत्न करू नकोस, माझ्यापासून लांब राहा, मी तुला आता हे शेवटचं सांगते. येणाऱ्या पुढील भागाचे प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.